नमस्कार, जय रविदास. आज आम्ही राजीवनगर वसाहत, सिडकोच्या बाजूला नाशिकमध्ये ही वसाहत आहे आणि आपले जालना परभणी साईडचे आपले समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी आस- राहतात आणि बऱ्याचशा बांधवांचा भंगार हा जो आपल्या घरातलं जे भंगार असतं, स्क्रॅप असतं, ते स्क्रॅपचा व्यवसाय आहे आणि चांगला व्यवसाय आहे. चांगला व्यवसाय करतात, मेहनतीने करतात, जिद्दीने करतात. संपूर्ण नाशिक शहरात आता पूर्वी आता चार वर्षापासून ग- तीन चार वर्षापासून गोरेवाडी नाशिक रोड या ठिकाणी जयंती निघत नाही. त्या जयंतीनंतर जर नाशिकमध्ये कुठली जर सगळ्यात भारी जयंती निघत असेल तर ती राजीवनगर या परिसरातील या वसाहतीत जे आपले राहणारे जे आपले समाज बांधव आहेत त्यापैकी राजूभाऊ इरचे, त्याचबरोबर रामभाऊ इरचे, आकाश इरचे आणि
आकाश. विजू
विजू शेळके, अं, प्यारे को बोला ना?
संदीप चिंचोळे.
संदीप चिंचोळे, अजून हे असे बरेचसे आपले जे कार्यकर्ते आहेत हे तन्मन धनाने त्या ठिकाणी मेहनत करून अतिशय भव्य असा स्टेज टाकतात, त्याबरोबर एलईडी लावतात आणि अतिशय चांगलं, खूप चांगलं दिसल, मनाला मनमोहक असं स्टेज, असं गुरु रविदास महाराजांची मूर्ती या ठिकाणी ते नेहमीच अ, कार्यक्रम मागच्या वर्षापासून जवळपास चालू केला आहे, त्याच्याही आधी व्हायचा, परंतु तीन वर्ष झालेले आहेत. परंतु या वर्षी खूप भव्य दिव्य कार्यक्रम केलेला होता. जेवणाची सोय होती आणि रविदास महाराजांचे डीजे वगैरे खूप मोठा होता आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी कार्यक्रम केला. आम्ही देखील त्या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेलो होतो. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की गुरु रविदास महाराजांची जयंती ही आता गल्ली बोळात चौका चौकात आपले कार्यकर्ते जागरूक झालेले आहेत आणि हे जागरूक कार्यकर्ते गुरु रविदास महाराजांचा सन्मान आता वेळोवेळी करायला लागलेले आहेत आणि दरवर्षी नित्यनेमाने चांगली जयंती साजरी करतात. तर आम्हाला आमचं जे मिरवणूक जे आयोजन मंडळ आहे आणि समस्त चर्मकार समाज आयोजित पंधरा फेब्रुवारी रोजी जो पारंपरिक मार्ग आहे त्या पारंपरिक मार्गावरनं आपण जयंतीची मिरवणूक काढत आहोत आणि त्या मिरवणुकीत संपूर्ण नाशिक मा- शहरातील राजूभाऊ संपूर्ण जे विभाग विभागातील जे आपले कार्यकर्ते आहेत, जे आपले विभाग राहतात, जसं तुमचा हा विभाग आहे राजीवनगर झोपडपट्टीचा, तर असे प्रत्येक आपल्या नाशिक शहरात बरेचसे विभाग आहेत, तिथून काही ना काही साध- साधन सामग्री आणणारे, कोणी डीजे आणणारे, कोणी रथ बनवून आणणारे, कोणी बग्गी आणणारे व कोणी चित्ररथ देखील बनवून आणणारे.
तर लक्षात घ्या, मला तुम्हाला सांगायचं, जे मागच्या शनिवारी जी मीटिंग झाली त्या मीटिंग मध्ये असं ठरलं आणि प्रत्येक जण बोलला की आम्ही काही ना काही नक्कीच आणणार. आणि जयंतीची मिरवणूक जी आहे ती अतिशय भव्य दिव्य मागच्या वर्षी ज्या पद्धतीने झालेली आहे त्याहूनही चार पटीने मोठी करण्याचा निर्धार आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. आणि तुम्ही देखील यावं, तुम्ही देखील मोठ्या मनाने, कारण तुम्ही मागच्या वर्षी खूप मोठी आणि चांगली स्तुत्य सगळ्यात भारी नाशिकमध्ये स्थानिक जयंती साजरी केली, सगळ्यात भारी, मला आवडली, माझ्या मनाला एकदम मनमोहक भावली ती जयंती. तर अशी जयंती तुम्ही जी साजरी करतात तर ही जयंती नक्कीच साजरी करा. परंतु तुमचं तुमच्या मंडळाला आमचं सांगणं आहे की तुम्ही एक काहीतरी रथ आणा अथवा बग्गी आणा चांगली सजवून आणि तुमच्या मंडळाचं नाव टाका, खाली राजीवनगर टाका. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही आणाल ना भाऊ. आज राजू भाऊंच्याच तोंडाने वधून घेऊ की ते काय आणणार.
आता मी एकट्याला बोलून काही फायदा नाही.
नाही बोला ना, आता कसं आहे सगळ्यांना तुम्ही विश्वासात घ्या. आणि भाऊ पण आहे, राम पण आहे इथं, आकाश दादा आहे इथं.
बघू आता मी काही ना काही आणणार म्हणजे आणणार.
आणणार म्हणजे आणणार. खूप खूप अभिनंदन भाऊ तुमचं, खूप खूप अभिनंदन.
काही ना काहीतरी करू आम्ही.
कारण हे पहा, ज्या पद्धतीने बाबासाहेबांची जयंती निघते, बरोबर, आपणही सहभागी होतो, बरोबर आहे की नाही? ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती निघते आणि आपण देखील सहभाग होत सहभाग त्याच्यात राहतो. दीपक चिंचोळे, संदीप चिंचोळे हे देखील आलेले आहेत. हे खूप चांगले कार्यकर्ते आहेत, एकदम तरुण तडफदार आणि गुरु रविदास प्रेमी आहेत. तर तर पर जसे शिवाजी महाराजांची जयंती निघते, बाबासाहेबांची निघते, त्या बाबासाहेबांच्या आणि शिवाजी महाराजांच्या, महात्मा फुलेंच्या, अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीमध्ये तुम्हाला सांगतो, माझ्या दुकानावर ना ती मिरवणूक जाते, तर त्या ठिकाणी भाऊ कोणाला सांगावं नाही लागत की तू रथ आण, हे आण, ते आण, डीजे आण, तुम्ही रथ आणा, तुम्ही बग्गी आणा, असं कोणालाच सांगावं नाही लागत त्यांना. मग आपल्याला देखील आपली नैतिक जबाबदारी आहे, पुढच्या वर्षापासून आपल्याला सांगायची गरज नाही पडली पाहिजे. फक्त मिरवणूक आहे तर आपल्याला काही ना काही घेऊन नक्कीच जायचंय. स्थानिक कार्यक्रम तर कराच, काहीच अडचण नाहीये, परंतु संदीप त्या ठिकाणी एखादा रथ बनवा तुम्ही चांगला, एक वीस बावीस हजार पंचवीस हजारात होऊन जातो. त्या रथात गुरु रविदास महाराजांची तुमच्याकडे मूर्ती आहे, चांगली खूप छान मूर्ती आहे, ती ठेवा, तिला सजवा, आजूबाजूला फ्लॉवर पॉट लावा, फुलदाणी लावा, तुमचं डिजिटल मागं बनवा, त्या डिजिटलवर तुमच्या कार्यकर्त्यांचे नाव टाका, मंडळाचं नाव टाका, जे राबणार आहेत कार्यकर्ते त्यांचं नाव टाका आणि मंडळाचं नाव टाका आणि मुख्य मिरवणूक सहभाग तुम्ही नक्कीच घ्या.
हा गुरु रविदास महाराजांचा सन्मान तुम्ही स्थानिक ठिकाणी करतात जागेवर, तर तोही सन्मान कुठे झाला पाहिजे? अख्ख्या नाशिकला नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला गुरु रविदास महाराजांची जयंतीची मिरवणूक ही दिसली पाहिजे, दिसली पाहिजे, त्यांना कळाली पाहिजे. आणि आपलाच आदर्श, आपला नाशिकचा आदर्श इतर म्हणजे जसं की संभाजीनगर आहे, अहमदनगर, अहिल्यानगर आहे, इकडे बीड आहे, परभणी आहे, जालना आहे, धुळा आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, इकडे ठाणा आहे, अमरावती आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, सातारा आहे. या ठिकाणी देखील आपल्या जयंतीचा आदर्श घेऊन अशी भव्य अशी मिरवणूक प्रत्येक शहरातील, प्रत्येक जिल्ह्यातील लोकांनी काढली पाहिजे. त्यासाठी आपल्याला मेहनत घ्यावी लागेल. घ्याल ना मेहनत?
हो, घेईल.
घ्याल मेहनत?
शंभर टक्के.
तर तुमचं खूप खूप आभार, तुम्ही शब्द दिला आणि या शब्दालाच फक्त असेच जागा, कारण गुरु रविदास महाराजांचा आपल्याला काय करायचं आहे? सन्मान करायचा आहे. आपले बाप आहेत ते, आपल्या बापाचेही बाप आहेत. मग बापाच्या बापाचा सन्मान आपण कसा करायचा? जिस बाप के बेटे लायक होते, मान्यवर कांशीराम साहेब नेहमी म्हणतात, जिस बाप के बेटे लायक होते उस बाप की कदर होती भाई, और जिस बाप के बेटे नालायक होते उस बाप की कोई कदर नहीं होती. मग आपल्याला नालायक नाही व्हायचं, आपल्याला लायक बनायचंय. कांशीराम साहेबांच्या सांगितल्याप्रमाणे आपण लायक होऊया. कांशीराम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण गुरु रविदास महाराजांच्या विचारांवर देखील आपण काम करूया, जयंती करूया, जयंतीची मिरवणूक करूया. या ठिकाणी आम्ही मुख्य आयोजन मंडळ त्यांचा सत्कार या ठिकाणी करत आहोत. या संदीप भाऊ, ये. या राम रामदादा या पुढे या पुढे.
संत गुरु रोहिदास महाराज की
जय.
जय.
जय रविदास, जय रविदास.
जय रोहिदास.